नमस्कार, मी शामराव mokashi आणि पालघर जिल्ह्यातील जनतेनं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा की जेणेकरके आता परिवहन विभागाचा स्क्रॅपिंग ॲक्ट हा कायदा निघालेला आहे, म्हणजे आता तो लागूच झालेला आहे की पंधरा वर्ष तुमच्या वाहनाला झाली की ते वाहन भंगारात जाणार. आता पंधरा वर्षात मग ही कुठली कुठली वाहनं भंगारात जाणार? रिक्षा, टॅक्सी, तुमचे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं, माल वाहतूक वाहनं ही तुमची पंधरा वर्षानंतर मोडीत जाणार आहेत. शिवाय वीस वर्षे पूर्ण झाली की तुमची खाजगी वाहनं ही मोडीत जाणार आहेत. म्हणजे तुमच्या प्रायव्हेट गाड्या किंवा तुमच्या जे खाजगी वाहनं आहेत वीस वर्षानं ते मातीमोल होणार आहेत. शिवाय जर तुमची मोटारसायकल पंधरा वर्षाची झाली की मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झाली की तुम्हाला रिटेस्ट त्याला घ्यावी लागते, म्हणजे पुनर्नोंदणी करावी लागते, त्याचेही कर हे वाढलेले आहेत. अन्यथा तुमचं जर ते पंधरा वर्ष झाल्यानंतर जर तुमची मोटारसायकल रस्त्यावर धावत असेल तर ती बी पुन्हा जप्त होणार. तर कुणाच्या अशा मोटरसायकल असतील तर त्यांना पाच वर्ष ही कायद्यानंच मिळत असतात. पालघर जिल्ह्यातील सर्व जनतेनं कुणाची वाहन मालकाने आपला हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि शेअर बी करायचा आहे. शिवाय आता स्कूल बस वगैरे ह्या पंधरा वर्षानंतर भंगारमध्ये जाणार आहेत, म्हणजे शाळेची छोटी वाहनं, पुन्हा हे वडाप, डमडम, टमटम, रिक्षा, ट्रक वगैरे हे सर्व सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं पंधरा वर्षानंतर ही भंगारमध्ये जाणार आहेत. तर आता पालघर जिल्ह्यातील जनतेनं अगदी काळजी घेतली पाहिजे. आपण प्रत्येकाची इच्छा असते की जुनं वाहन घ्यायचं, आपणाला वाहन असावं, म्हणून वाहन विक्रेते जनतेची सुद्धा फसवणूक करतात, त्यांना काय पैसे कमवायचे असतात. जर जुनी गाडी कोण घेत असेल तर विचार करून घ्या, नाहीतर तुम्हाला कोणतरी ते वाहन विक्रेता गळ्यात मारणार की चौदा वर्षाची गाडी, पंधरा वर्षाची गाडी, आणि तो पैसे कमवून रिकामं होणार, कारण ही वाहनं भंगारमध्ये गेलेली आहेत. तरी पालघर जिल्ह्यातील जनतेनं जुनं वाहन खरेदी करताना शंभर वेळ विचार करा. स्क्रॅपिंग ॲक्ट हा परिवहन विभागाचा हे झालेला आहे आणि ह्या कायद्याबद्दल काय आर टी ओवाले बोलत नाहीत, काय नाहीत, आणि वाहन विकणारे कशाला बोलतील, कारण ते पैसे कमवत असतात. म्हणजे ह्याची गाडी त्याला विक, त्याची गाडी ह्याला विक, आणि मधल्यामध्ये पैसे कमवून रिकामं व्हायचं आणि त्याचं रजिस्ट्रेशन वगैरे काय लपडी झाली की मग आर टी ओवाले तिथं आणखीन धनाधन माल खाता असतात. तर प्रत्येक वाहन मालकानं, पालघर जिल्ह्यातील प्रत्येक वाहन मालकानं काळजी घ्या की जुनं वाहन खरेदी करताना शंभर वेळ विचार करा. हा स्क्रॅपिंग ॲक्टमुळं आपण घेणारं वाहन किती दिवसात भंगारात जाणार आहे का भंगारात गेलेलं आहे याची चौकशी करूनच जुनी वाहनं खरेदी करा. नाही तर ह्या कायद्याच्यामुळं तुमचे पैसे मात्र, गोरगरिबांचे पैसे मात्र पुन्हा स्क्रॅपिंग ॲक्टमुळं ते वाहनच मोडीत गेलं तर तुमचे पैसे मात्र डुबतील, हे मात्र विसरू नका. तर पालघर जिल्ह्यातील जनतेनं शंभर वेळ विचार करा आणि जुनं वाहन खरेदी करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.